नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Wardha ते पत्रादेवी हा शक्तिपीठ द्रुतगती महामार्ग सांगली जिल्ह्यातून जाणार आहे. याच्या भूसंपादनास राज्य शासनाने मंजुरी दिल्यानंतर सांगली जिल्ह्यात यासाठी चिन्हांकनाच्या मार्किंग कामास सुरुवात झाली. कर्नाळ, पद्माळे, बुधगाव, कवलापूर येथे शनिवारी चिन्हांकन करण्यात आले. जिल्ह्यातील कवठे महांकाळ, तासगाव, मिरज तालुक्यांना या महामार्गाचा लाभ होणार आहे. वर्धा ते पत्रादेवी हा शक्तिपीठ द्रुतगती मार्ग नागपूर आणि गोव्याला जोडणार आहे. हा एक्सप्रेस वे महाराष्ट्रातील पूर्व, पश्चिम आणि दक्षिणेतील 3 शक्तिपीठांना जोडला जाणार आहे. महाराष्ट्र आणि गोवा यांच्यातील संपर्क सुधारण्यासाठी महाराष्ट्र सरकारने शक्तिपीठ किंवा नागपूर गोवा द्रुतगती मार्ग बांधण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. 6 पदरी एक्सप्रेस वेमुळे प्रवासाचा वेळ 21 तासांवरून 8 तासांवर येईल. शक्तिपीठ द्रुतगती महामार्ग हा महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना जोडणारा 802 किलोमीटरचा महामार्ग असेल. सुरुवातीला तो 760 किलोमीटरचा होता, त्यात आता वाढ झाली. जिल्ह्यात या गावांमध्ये मार्किंग. सांगोला तालुक्यातून सांगली जिल्ह्यात खानापूर तालुक्यातील बानुरगडमध्ये महामार्गाचा प्रवेश होईल. तिथून कवठे महांकाळ तालुक्यात तिसंगी, तासगाव तालुक्यातील डोंगरसोनी, सावळज, अंजनी, वज्रचौंडे, मणेराजुरी, मतकुणकीतून मिरज तालुक्यातून कवलापूर, बुधगाव, कर्नाळ, पद्माळे, सांगलीवाडी अशा गावातून तो जाणार असल्याने या ठिकाणी मार्किंग केलं जात आहे. राज्य शासनाकडून नुकतीच मंजुरी. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत या महामार्गाचे काम केलं जाणार आहे. या प्रकल्पाचा तांत्रिक व वित्तीय अहवाल सादर करण्याचे आदेश उपमुख्यमंत्र्यांनी सप्टेंबर 2022मध्ये दिले होते. त्यानुसार सादर झालेल्या आराखड्याला 7 फेब्रुवारी 2023 रोजी मान्यता देण्यात आली. या प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात धार्मिक पर्यटन वाढण्याची शासनाला अपेक्षा आहे. Bureau report, 7 Star News.